महिला व मुलींसाठी खेळाच्या स्पर्धा आयोजित करून त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देण्याकरिता अशाप्रमाणे स्पर्धा आयोजित केल्यास नक्कीच महिला व मुली खेळामध्ये आपले भविष्य निर्माण करू शकतात, असे प्रतिपादन युवा सेनेच्या पश्चिम विदर्भ प्रमुख दामिनी संजय राठोड यांनी केले. त्या खेतानी फाउंडेशन व मित्र क्रीडा मंडळ पांढरकवडा यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित महिलांच्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्त्या सौ नूरजहा अकबर अली खेतानी ह्या होत्या. तसेच प्रमुख अतिथी म्हणून माजी नगराध्यक्ष सौ वैशाली नहाते, माजी नगराध्यक्ष सौ वंदना रॉय आदी मंचावर उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सलीम खेतानी व मित्र क्रीडा मंडळाने महिलांकरिता ज्या स्पर्धा आयोजित केल्या त्यामुळे नक्कीच महिला व मुलींचे आत्मबल वाढणार असल्याचेही दामिनी राठोड यांनी स्पष्ट केले. जागतिक महिला दिनानिमित्त सर्वप्रथम महिलांकरिता विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. त्या स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमात शहरातील माजी राष्ट्रीय कबड्डी खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यावेळी बंजारा समाजातील महिला मुली पारंपरिक वेशभूषेमध्ये उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन सौ गीता डोंगरे यांनी तर प्रास्ताविक सौ वैशाली नहाते यांनी केले.